भोर तालुक्यातील रायरेश्वर किल्ल्यावर गडकोट मोहिमेदरम्यान एक तरुण पाय घसरून दरीत कोसळला. सागर पांडुरंग वायगंडे, वय 25, राहणार हुपरी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर असे मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव असून गुरुवारी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास ही दुर्घटना घडली. येथील 10-12 तरुण गडकोट मोहिमेसाठी रायरेश्वरावर बुधवारी मुक्कामी गेले होते. गुरुवारी सकाळी 9 वाजता ते प्रतापगडाकडे जायला निघाले. त्यावेळी पायवाटेने जाताना सागरचा पाय घसरून तो दरीत कोसळला. त्याच्यासोबत असलेल्या मित्राने त्याचा शोध घेतला. पाऊण तासानंतर तो दरीत जखमी अवस्थेत आढळला. त्याला दरीतून बाहेर आणण्यासाठी त्यांना रस्ताच सापडला नाही, त्यामुळे ते दरीत फिरत राहिले. दुपारी 2च्या सुमारास भोरच्या Sahyadri search and rescue team भोरच्या जवानांनी दरीत शोध घेऊन त्यास उपचारासाठी भोरच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तेव्हा डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. रोहन गोंधळी यांनी पोलिसांना ही खबर दिली आहे. सागर 5 ते 6 वर्षापासून धारा तीर्थयात्रेसाठी जात असत. तो अविवाहित होता. तो त्याच्या मामाकडे चांदी काम करत होता. तेथून रवाना होण्यापूर्वी त्यांनी आपल्या मित्रासोबत एक सेल्फी घेतला होता. त्यानंतर मोहिमेदरम्यान त्याचा मृत्यू झाला आणि हा घेतलेला सेल्फी हा अखेरचा सेल्फी ठरला.